पावसाळी अधिवेशनाचा मुहूर्त ठरला. विधानसभेत हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून वातावरण तापणार. तीस जून अठरा जुलैपर्यंत अधिवेशन. यंदाच्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा कार्यक्रम आणि वेळापत्रक निश्चित झालेलं आहे. त्यानुसार तीस जून ते अठरा जुलै या काळात पावसाळी अधिवेशन होणार आहे. यंदाच्या पावसाळी अधिवेशनात शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती, शक्तिपीठ महामार्ग आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधकांकडून महायुती सरकारला घेरलं जाण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच एकोणतीस जूनला प्रथेप्रमाणे चहापानाचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाला विरोधक उपस्थिती लावणार की नाही हे बघावं लागेल. या अधिवेशनाच्या निमित्ताने विरोधी पक्षातील आमदार विविध समस्या आणि मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतील. या सगळ्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महायुती सरकारचे मंत्री कशा प्रकारे सामोरे जाणार हे बघावं लागेल. विधिमंडळाचे अधिवेशन हे विविध समस्या आणि मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याची उत्तम संधी असते. मंत्र्यांना विरोधकांनी सभागृहात विचारलेल्या प्रश्न आणि समस्यांबाबत अधिकृतरित्या सगळ्यांसमोर भूमिका मांडावी लागते आणि त्यामुळे विरोधक सत्ताधाऱ्यांना अडचणीचे प्रश्न विचारू शकतात. सध्या राज्यात शाळांमधील पहिली भाषेपासूनचं हिंदी विषयाची सक्ती, शक्तिपीठ महामार्गाचा मुद्दा गाजतो आहे. त्यामुळे अधिवेशनात याचे पडसाद उमटू शकतात. Bureau report, S B N Marathi, Mumbai.